अरे पीछे रुक जाओ.
काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीच्या कार्यक्रमात काँग्रेस कार्यकर्त्यांचा Rada. जालन्याचे विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल आणि जालना विधानसभेचे इच्छुक उमेदवार अब्दुल हफीज पत्रकार यांच्या समर्थकांमध्ये धक्काबुक्की. पाठक मंगल कार्यालय येथे काँग्रेसचे निरीक्षक खासदार शोभा बच्छाव यांच्या कार्यक्रमात गोरंट्याल आणि अब्दुल हफीज पत्रकार समर्थक आमने सामने. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्यात पाठक मंगल कार्यालयात काँग्रेसचे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे निरीक्षक खासदार शोभा बच्छाव देखील उपस्थित होत्या. दरम्यान या कार्यक्रमात आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा शक्ती प्रदर्शन केलंय. तसेच जालना विधानसभेचे इच्छुक उमेदवार अब्दुल हफीज पत्रकार यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन केलंय. या शक्ती प्रदर्शनादरम्यान इच्छुक उमेदवार अब्दुल हफीज पत्रकार आणि आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालाय. तसेच दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली असून या कार्यक्रमात तुफान राडा झाल्याचं समजतंय.
सर सर नेमकं काय झालं बरं? काही लो- अं, लोकांनी घोषणाबाजी या ठिकाणी
नाही नाही नाही, हे बघा, जालनाचे पाच मतदारसंघाचे जे इच्छुक उमेदवार आहेत, सर्वांचे समर्थक सहित लोक हे आलेले आहेत आणि प्रत्येकाला वाटतंय की आपल्या नेत्याला तिकीट भेटला पाहिजे, म्हणून जिंदाबाद मुर्दाबाद हे नारे लागतात. सहज आहे, काही नवीन नाही ते. आणि मी माझ्या प- पक्षाला एकशे एक विधानसभा मागितलं आणि माझ्यासोबत माझ्या समर्थकांनी सांगितलं की कैलास गोरंट्याल कसा निवडून येतोय, झाला, बाकी काही नाही.
अब्दुल हफीज यांचे समर्थक सुद्धा या ठिकाणी आले होते, घोषणाबाजी त्यांनी केली या ठिकाणी.
कोण अब्दुल हफीज? कोण कोण आहे अब्दुल हफीज?
काँग्रेसची कार्यकर्ते.
नाही, मला माहिती.
अच्छा.
अरे पीछे रुक जाओ.